नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण पालकची मस्त अशी भाजी बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. ही मी एक पालकची जुडी घेतली, तर स्वच्छ 2 वेळा मी ती धुवून घेतलेली आहे. आता आपण ती कापून घेऊया. अशा प्रकारे ही मी भाजी कापून घेतलेली आहे. आता मी ही कुकरच्या डब्यात भरून घेणार आहे. हा मी दुसरा कुकरचा डबा घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेते. ती पाण्याने मी स्वच्छ 2 वेळा धुवून घेणार आहे चांगली. तुरीची डाळ स्वच्छ चांगली धुवून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये डाळ बुडेल असं आपण पाणी घालूया. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया शेंगदाणे. 5 ते 6 चमचे मी हे शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि हा एक मी मोठा टोमॅटो घेतला आहे, तो आता आपण ह्याच्यामध्ये एक टोमॅटो टाकूया. हे मी आता 2 डबे कुकरला लावणार आहे. कुकरला मी 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. आणि पालकमध्ये बिलकुल पाणी घातलेलं नाही, कारण पालकला पाणी सुटतं. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण आता वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण 6 ते 7 हिरव्या मिरच्या टाकले. तुम्हाला आवडीनुसार तिखट किती पाहिजे ते टाका, कमी जास्त करू शकता. लसणाच्या पाकळ्या टाकले, थोडंसं आलं टाकणार आहे हे मी बारीक करून. आणि हे आपण आता मिक्सरला बारीक करून घेऊया. असा मी हा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे मिरची वाटण तयार करून हे. तर बिलकुलही पाणी मी घातलेलं नाही ह्याच्यामध्ये. थंड झाले, आता मी कुकरमधून काढून घेतलेत. हे दोन्ही पण मस्तपैकी शिजलेलं आहे. तर आता आपण हे बारीक करून घेऊया. 3 शिट्ट्या काढल्यामुळे चांगलं व्यवस्थित शिजलंय. तर हे मी आता रवीने असे मस्तपैकी गोटून चांगलं घेणार आहे, बारीक करणार आहे टोमॅटो आणि डाळ. डाळ आपली बारीक झालेली आहे. आता आपण पालकची भाजी ही ह्याने बारीक करून घेऊया. हे आता सर्व पालक आणि डाळ गोटून झालेली आहे. आता आपण डाळीमध्ये पालक काढून घेऊया.
मिक्स करूया असं. हे आता पालक आणि डाळ सर्व एकजीव झालेला आहे. आपली गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आता मी एक मोठा चमचा भरून तेल घातलंय. त्याच्यामध्ये आपण पाव चमचा मोहरी टाकूया, पाव चमचा जिरे टाकूया. कढीपत्ता भाजून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकूया हिंग. हिंग टाकून झाल्यानंतर आपण पाव चमचा हळद, हे मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आपण हा मिक्सरला बारीक केलेला मिरचीचा हे टाकूया. बारीक केलेली मिरची मिक्स करूया. बारीक गॅसवरच आपण हे सर्व फोडणी करणार आहे. तुम्हाला मिरचीच्या ऐवजी लाल तिखट टाकायचं असेल तरी तुम्ही टाकू शकता. त्याच्यामध्ये आपण एक चमचा बेसन टाकूया. त्याच्यामुळे पालकच्या भाजीला आपल्या घट्टपणा जसा चांगला येतो. पूर्ण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हे चांगलं भाजून झाल्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये पालकची भाजी टाकून घेऊया. मस्त अशी ही पालकचा गरगटा आपला अशा प्रकारे बनवल्यानंतर छान चवीला लागतो. तर ह्याच्यामध्ये आता घट्टच वाटतोय, आपण थोडंसं पाणी घालूया. तर मी थोडंसं पाणी वाढवते, कारण एकदम घट्ट असा चांगला लागत नाही. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि चांगली अशी आपण आता उकळी काढून घेऊया याची. तर पालकचा कलरही बदललेला नाही, एकदम हिरवागार असा कलर आलेला आहे. तर आपण आता चांगली एक उकळी काढून घेऊया.
पालकला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. आता आपण 5 मिनटं बारीक गॅसवर चांगला असा उकळी येऊन देणार आहे आणि घट्टपणाही सुद्धा आपल्या पालकला चांगला आलेला आहे. तर अशा प्रकारे केलेली पालकची गरगटाची भाजी एकदम छान होते. तर आता 5 मिनटं झालेली आहेत, आपण आता गॅस बंद करूया. मस्त अशी आपली चांगली पालकची भाजी घट्टपणा येऊन चांगली झालेली आहे. तर ही पालकची भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर एकदम अशी चविष्ट लागते. आपण आता भाजी प्लेटमध्ये काढून घेऊया. भाजीचा वास एकदम सर्वत्र मस्त एकदम येत आहे. आपली मस्त अशी पालक गरगटा भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.